विथ केक सुद्धा. मावशीने पहिल्यांदा एवढ्या क्वांटिटीमध्ये पावभाजी बनवली असेल, हो ना?
Hello friends, good morning. आज आहे लक्षचा बर्थडे आणि त्याच्यासाठी चालू आहे आमची जोरात तयारी. तर आज मी पूर्णपणे पहिले घर आवरून घेतलं सकाळी आणि आज खास पावभाजी बनवणार आहे. सगळं आवरून घेतलं असं फरशी वगैरे पुसून आणि पावभाजी बनवायची आहे. त्याच्यासाठी एवढं मी मटेरियल आणलेलं आहे. रेडीमेड आणण्यापेक्षा मी आज घरीच बनवणार आहे. आता मी हळूहळू एक एक कटिंग करून घेते आणि मग नंतर उकडवून घेते. पहिले पावभाजीचं काम करते कारण सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. एवढे टोमॅटो, शिमला मिरची आणि फ्लॉवर कट करून झालेले आणि आता मिस्टर हे कट कर साळून देत आहे मला बटाटे. <laughs> त्यांनाही कामाला लावलं, त्याशिवाय तर होणार नाही ना. मग हे बटाटे आता साळायचं काम चाललं. आज मी पहिल्यांदा एवढी मोठी पावभाजी बनवणार आहे. टोमॅटो, शिमला, फ्लावर कट झाले. आता मी कुकर लावते. हा पाच लिटरचा कुकर आहे, पण मग आता दोन तीन टप्प्यांमध्ये मला कुकर लावावा लागेल किंवा दोन दोन कुकर कुकर लावावा लागेल. शिजून झाली आहे आणि मी उशिरा फोडणी देणार आहे. निघालो आहे मार्केटला कारण केक आणायचा बाकी आहे. केक आणि पाव आणायचा बाकी आहे म्हणून आम्ही निघालो आहे मार्केटला. आता वाजले तीन, एक तासात आम्ही बाजार करून येऊ. आल्यानंतर मग लगेच पावभाजी करेल आणि मग आवरायला घेईल. लिफ्टमध्ये आणि आता निघलो गावात जायला मार्केटला.
जायला.
तू येत थांब.
सगळे दोस्तांनी मला एवढं भांडले.
हा हम्म
सगळ्यांनी भांडलेले. Vlogger vlogger. B M W mafia. खेळ बरे खेळ बरे माफिया. B M W mafia. बरे खेळ बरे खेळ बरे माफिया. आज माझा बर्थडे म्हणून मी चाललो केक आणायला. केक केकला बनवायची काय गरज नाही, फक्त शॉपमध्ये जायचं, केक घ्यायचं आणि त्याला पिशवीमध्ये टाकायचं, पैसे द्यायचं, आलो.
घेऊन ये.
बीएमडब्ल्यू माफिया खेळ वर खेळ म्हणजे
पाऊस पण उघडा आहे, वातावरण पण छान आहे. बेकरीवर आलो डायरेक्ट आणि मग इथून एकच खरेदी होणार.
बॅग हवी. तुम्ही बोललो होतं मोठा केक घ्यायला.
ते पाय तिकडे मोठे
ए डोनट मला पाय
हा पण छान.
कधीच नाही खायला मी डोनट. टायगर.
काय भारी केक बाबा. त्या लक्षचा केक वगैरे घेऊन झालाय, खरेदी झाली आणि आता निघालोय घरी. लक्षने काय घेतलं रे?
डोनट.
हो, डोनट. झाली पण आमची खरेदी, म्हणजे गर्दी नव्हती आणि जवळच दुकान होतं
मेघराज बेकरी.
मेघराज बेकरी पंचवटीमध्ये, तिथे आलो होतो आम्ही. एकाच ठिकाणी सगळं भेटलं, फक्त फुलं राहिले घ्यायचे. अजून बाजार बसलेला नाही, भाजीपाला किंवा फुलं वगैरे हे बसलेले नाही, ते संध्याकाळीच बसतात. पण जे अर्जंट होतं ते आता आम्ही घेऊन चाललोय. नाशिकमध्ये जिथे पंचवटीत गेलो ना बेकरीमध्ये, तर तिथे भरपूर दुकानं होते, म्हणजे एकाच ठिकाणी
बेकरीचे नऊ ते दहा बेकरीचे दुकान आहे, त्याच्यामुळे आपल्याला लास्ट मोमेंटला पण केक घेता येतो.
चॉईस असते. हम्म म्हणजे आम्ही अगोदरच बनवायला नाही टाकला आणि डायरेक्ट आलो आणि फ्रेश असं घेतलं, कारण इथे फ्रेश भेटता.
इकडे तिकडे ऑर्डर द्यायची गरज पडत तिथंच. पोरं पोरं लहान लहान पोरांचा तरी.
सिलेक्ट केला तो मँगो फ्लेवरवाला आणि मलाईवाला, म्हणजे त्याच्यामध्ये तो बोलला का ब्रेड कमी असेल आणि मलाई जास्त असेल.
प्लस
केल्यावरच आपल्याला कळेल की मलाई केक कसा आहे.
कोकोनटचा मलाई माहिती ना.
हम्म.
ते ते तुझं नंतर पहिले पहिले क्लोज कर.
अरे लक्ष आया रे.
हा खेळायचंच असेल ती.
अरे तो वो प्लेयर है तो पहला में उतना ना खाली वाले मुझे
हम्म. <laughs>
एक क्लास सीधा पकड़ा तो.
आज काम इतकं होतं इतकं होतं का सकाळी फक्त पोहे नाश्ता केला आणि आता खरेदी कर.
नाताचा बड्डे बाई,
हा ना,
माझ्या नाताचा बड्डे म्हणून आले.
मावशी म्हणे मी कांदा आणि कोथिंबीर बारीक करून देते, म्हणून ते छान बारीक अशा कट करताय. मला बारीक नाही कट करता येत आणि कांद्याचा तर जास्त त्रास होतो. तिकडं चालू आहे <laughs> भाजी मॅश करायचं काम चालू आहे जोरात.
आणि इथे मी मोठं पातेलं ठेवलेलं आहे, कारण मी पहिल्यांदा एवढी मोठी पावभाजी बनवते, जवळजवळ पाच सहा किलोची. बारीक कट करून घेतला, आलं लसूणची पेस्ट करून घेतली आणि आता इथे भाजी मॅश करायचं काम चालू आहे. तेल तापत ठेवलेलं आहे. कांद्यामुळं मला रडू आलं एकदम आणि म्हणून मावशीने मला मदत केली. तर आमची पावभाजी जवळजवळ बनत आलेली आहे. काय मस्त वास येतोय ना. पाणी टाकावं लागेल का मावशी? तर मला मावशींची खूपच मदत झाली. मावशींमुळे एवढी मोठी पावभाजी मी बनवू शकले पहिल्यांदा. मी घरी बनवते पण अशी एक किलोची एवढीच बनवू शकते. आता ही पहिल्यांदा एवढी पाच सहा किलोची बनवली. इथे सर्वांची घर डेकोरेशन करण्याची लगबग चालू होती. सगळे मित्र त्याचे आले होते. कोणी फुगून लावत होतं, कोणी लावत होतं, कोणी काय करत होतं. ही सर्व तयारी झालेली आहे आणि पाहुणे पण आले, दीदी पण आली आणि सगळे आता हळूहळू छोटे बच्चे येत आहे आणि लगेच बर्थडेला सुरुवात करणार आहे.
पाहुणे येत आहे.
अरे घालून द्यायचं असतं,
मला भेटलं.
घालून दे, घालून.
काय तुला भेटलं होतं? चल.
हात का
ती ना काय करते सांगू, असं असं तिला काय उड्या मारल्या ना, ते उड्या मारते हात
या या. किती रडतोय.
टोपी देऊ का लक्ष्मी?
नाही रे, आणि ती छोटी.
Bye bye.
जा ना ग.
मेणबत्तीचं
मेणबत्ती तर विजली बी का?
ती बिघडते ग.
इकडे बघ रे. काय काय नाही काय
जा ना तिथे, एवढ्या जा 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 रे उदा.
जा.
हा ना, ते पूर्ण पब्लिक नाही येते.
ये रे बाई.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
हा, खाला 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 खाला. मला वाटलं
फोटो काढून घ्या ना, फोटो काढून घ्या.
हा
हे सगळ्यांनी.
काकू, गिफ्ट कधी द्यायचे?
हा, गिफ्ट द्यायचं ना, एक एक एका एकान जायचं, एका एकान.
अरे थांब थांब थांब.
हा, गिफ्ट द्यायला, गिफ्ट द्यायला एका एकान जायचं,
अरे थांब
एक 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 वैशू.
आता इथे सगळ्यांना पावभाजी वाटप चालू झालेलं आहे. इकडे
ए, भाजी किंग भाजी इकडे दाखव ना आम्हाला. भाजी
विथ केक सुद्धा. आणि इथे लक्ष आणि आता सगळे इथे
याच्यातच टाकून देते प्रत्येक ताटाला लावण्यापेक्षा ना. हा दूध मी गेला आज हा का?
मावशीने पहिल्यांदा एवढ्या क्वांटिटी मध्ये पावभाजी बनवली असेल, हो ना?
मग हो, पहिल्यांदा बनवले आणि किती छान वास येऊ राहिला पाहिजे.
मग मोठे असले
पाव असं ये जा नको करू, त्या पोरांना खाऊ दे जरा.
तू थोडा वेळ गप्प बस ना आता, थोडा वेळ थांब ना.
माझ्याकडे असे अजून आहे.
ए, कोणालाही काय पाहिजे मला आवाज द्या.
ते मला देऊन टाक ना, काढू नको लगेच रे.
हा
त्याच्यावर खेळ ना, या राहू दे ना.
याला देऊ का? नाही, तुला देऊ.
तो जेवला.
आता माझा बर्थडे झाला, सगळे फ्रेंड्स गेले, आता थोडंसं अकेला वाटतं.
अकेला वाटतं.
सगळं पडलेले.
हो ना, सगळे फ्रेंड्स गेले घरी है ना.
काय काय आवाज येते का?
मज्जा केली ना पण.
तर तुम्हाला आजचा Vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याच्यासोबत सबस्क्राईब करा. Bye bye.